मुख्यमंत्री युवा कार्य सर्व प्रशिक्षणार्थ्यांसाठी नमस्कार मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. नोव्हेंबर व मागील सर्व उर्वरित विद्यावेतन पगार या तारखेला जमा होईल. हजेरी पत्रक घेण्यास सुरुवात. तर चला बघूया आजची ही आनंदाची बातमी. बघा मित्रांनो, या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपवर मुक कौशल्य विकास रोजगार कार्यालयाकडून सर्व कार्यालयाच्या डिपार्टमेंटना अशा प्रकारे हजेरी पत्रक मागितलेलं आहे. बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत उमेदवारांचा उपस्थिती अहवाल या ठिकाणी रुजू झालेल्या दिनांकापासून तर नोव्हेंबरपर्यंत सर्व हजर दिवस त्या ठिकाणी मागितले आहेत मित्रांनो. त्यासाठी त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेजसुद्धा पाठवला आहे. बघा, सर्व मुख्याध्यापक बंधू भगिनींना मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींची हजेरी माहिती सोबत दिलेल्या नमुन्यात तयार करावी. समजा सप्टेंबर सहा दिवस, ऑक्टोबर एकतीस आणि नोव्हेंबर तीस दिवस असे तीन महिन्यांचे पत्रक प्रत्येक शाळेला द्यावे लागतील. हजर दिवस लिहिताना सुट्टीचे दिवस देखील मोजावे. गैरहजेरी वगळता इतर सर्व दिवस मोजावे. उदाहरणार्थ तीस दिवसांपैकी चार रविवार आणि दोन सुट्ट्या आल्या तर हजर दिवस तीसच येतील. सदर माहिती जमा केल्याशिवाय पुढील कार्यवाही होणार नाही याची दक्षता घ्यावी. म्हणजे मित्रांनो, अत्यंत तातडीने हजर दिवस मागितलेले असून सर्व शिक्षकांचे युवा कार्य प्रशिक्षण सर्व ट्रेनी शिक्षकांचे पगार लवकरच जमा होतील असंच पत्रक सर्व डिपार्टमेंटच्या दिलेलं असून सर्व उर्वरित राहिलेला पगार व नोव्हेंबरचा पगार साधारणतः डिसेंबरमध्ये लवकरच होण्याची शक्यता आहे. ही आपल्यासाठी आनंदाची बातमी असून आता उर्वरित नवीन सरकारने आपल्यासाठी काहीतरी चांगला निर्णय घ्यावा ही अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो.